यापुढची एवढीच की अजून आम्ही जन आंदोलन करणार, आम्हाला न्याय जर नाही भेटला तर. पण आता एस पी सरांनी जे शांतपणे आम्हाला सांगितलं आहे की आपण एल सी पीकडे तपास देऊन परत अजून याची चौकशी करू, अजून वि- कुणी विटनेस भेटतंय का पाहू आणि नंतर तपास करू. आणि मी जोपर्यंत आहे तोपर्यंत न्याय देणार ही मला भूमिका दाखवली आहे एस पी सरांनी.
नाही, बाळा बांगर आणि तुमची भेट झाल्यानंतर, आज ती भेट झाल्यानंतर त्यांचा जबाब घेतला, त्याच्या संदर्भात एस पींना काय प्रतिक्रिया दिली?
मात्र या अगोदर
एस पी सरांना एवढंच म्हणलं की एस पी सरांनी मला पहिलं सांगितलं होतं की त्याच्यात मला तथ्य पाहायचं आहे, तरी अजून मी म्हणलं आहे मला राजकारण करायचं नाही माझ्या नवऱ्याच्या केसमध्ये. त्यांच्या जबाबामध्ये काय तथ्य आहे ते अजून जाणून घ्या आणि आरोपींना अटक करा.
मात्र या अगोदरही तुम्हाला पोलीस अधीक्षकांनी आश्वासन दिलेलं होतं. आता आज नेमकी काय सविस्तर चर्चा झाली आणि आरोपी निष्पन्न खरंच झालेत का, नेमकं काय सांगितलं जातं?
आज म्हणजे माझी आज शेवटची भूमिका होती की आत्मदहन. आत्मदहन कसं करू देतील ही मला, आ, तरी पण माझी शेवटची भूमिका होती आत्मदहन. एकतर जीवन तरी संपवायचं नाही तर न्याय तरी मागायचा. पण एस पी सरांनी सांगितलं आहे ताई जोपर्यंत मी आहे तोपर्यंत न्याय भेटणार म्हणजे भेटणार, कधीच मी ह्याच्यात गद्दारी करणार नाही ना काही नाही, मी योग्य पद्धतीनं न्याय करेल म्हणून.
मात्र आरोपी निष्पन्न झाले होते असं देखील सांगितलं गेलं होतं आणि पुन्हा परत अठरा महिन्यानंतर आरोपी निष्पन्न होत नाहीत आणि कुणाला अटक केलं जात नाही. मग किती दिवस तुम्ही चकरा मारणार?
चक्र आता एस पी सर म्हणले आहेत ना, आता बघू तर अजून एस पी सर अजून एस पी सरांवर विश्वास आहे का तर एस पी सर एवढं म्हणजे आपल्या त्यांनी सगळी परळी शांत केलेली आहे एस पी सरांनी, एवढी खतरनाक परळी असताना त्यांनी शांत केली आहे. मग आपण एस पी सरांनी एवढं संवेदनशील एवढं शांतपणे सांगितलं की म्हणताल तसं आपण तपास करू म्हणताल तसं, तरी पण सरला म्हणलं सर तुम्ही एल सी पीकडे तपास देताल पण तुम्ही ह्याच्यातून पाठीमागं हटू नका, तुम्ही स्वतः ह्याच्यात तपास करा. तर सर म्हणले आहेत हो ठीक आहे.
किती दिवसाचं अल्टिमेटम दिलंय आणि आता पुढच्या नेमकं तुमचं कशा पद्धतीने?
अल्टिमेटम म्हणजे मग त्यांनी अजून पण अल्टिमेटम दिलंच नाही आहे. ते अल्टिमेटम कशाला देतील, कारण ते नवीन आहेत आणि त्यावेळेसचे जे सानप सर आहेत त्यांचे सी डी आर मागितले आहेत, त्यांना बोलून घेऊन पण सर म्हणले आहेत तपास करूत आपण.
आता हे तपासातले कितवे अधिकारी असणार आहेत?
पोलीस
हे आठवे अधिकारी तपासातले.
तुम्ही Devendra Fadnavis यांची भेट घ्यायला जाणार होते मुख्यमंत्र्यांची, त्या संदर्भात
नाही आम्हाला तारीख भेटली नाही साहेबांची. जरी तारीख भेटेल जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोवर माझा न्यायाचा लढा असाच राहणार. मी अजून आंदोलन करणार, अजून हे करणार, जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी माझा न्यायाचा लढा लढा सोडणार नाही.
मात्र आता संयम कुठेतरी संपत आहे.
संयम तर संपलाच आहे म्हणून तर आज शेवटची भूमिका होती ना. मग एवढं प्रशासन कशाला उभं राहिलं आहे की माझं दहन रोखण्यासाठी उभं राहिलं, मग तर माझ्या नवऱ्याला न्याय देण्यासाठी एक पण नाही प्रशासन. फक्त एस पी सरांवर विश्वास ठेवून मी आज शांत बसले. एवढ्यांनी जर मिळून माझ्या नवऱ्याची केस उघड केली असती तर ह्यांना आज ही वेळ आली नसती की माझं आत्मदहन रोखण्याची.
तुमचा आक्रमक पवित्रा पाहायला मिळाला होता. काय ठोस?
अ, आता तुम्हाला अ, सांगितलं गेलं.
काय आल्याच्या नंतर त्यांनी अं, लगेच लगेच हे घेतलं, ते कसं मला आत्मदहन करू देतील म्हणलं ना. ते माझ्या जिवंत माणसाला आहेत, मग तर ज्या माणसावर अत्याचार झाला, अन्याय झाला आहे, मोदी साहेब म्हणतात ना सिंदूर ऑपरेशन, मग माझ्या सिंदूरचं काय हे मला सांगा ना, माझ्या सिंदूरचं काय आहे? मग मला मोदी साहेबांनी बी उत्तर दिलं पाहिजे की माझ्या सिंदुराचं काय करणार तुम्ही? हे अगोदर परळीतले अं, पाकिस्तानमध्ये जसे आह- हे आहेत तसं परळीतले पण काढा ना तुम्ही आरोपी, माझ्या सिंदुराला पण न्याय द्या ना तुम्ही. मग मी माझं एवढंच म्हणणं आहे.
पोलीस अधीक्षकांना तुम्हाला असा काही ठराविक वेळ दिलाय का की एवढ्या
एस पी सरांनी काय शब्द दिला?
नाही.
दिवसात तपास करू, तेवढ्या दिवसात आरोपी शोधू?
नाही नाही, काहीच त्यांनी टाईम दिला नाही आहे. पण माझं जन आंदोलन अं, चालूच राहणार आहे.
तुम्ही पोलिसांना किती दिवसाचा वेळ देत आहे तपासाच्या संदर्भात आणि पुढचं आंदोलन कधी असणार?
न आम्ही पोलिसांना, एस पी सरांना एक महिना सांगितला आहे. एक महिन्याच्या नंतर आम्ही अं, जन आंदोलन करणार आहोत. सर म्हणले आहेत नवीन अधिकारी येत आहेत, त्यांना पण अं, हे ल- म्हणजे एल सी पीकडे तपास देणार आहेत आता सर.
Sir, thank you.